नमस्कार. जीजी जयला म्हणत असते, जय अरे का असं वागलास? असं वागून तुला काय मिळालं? अरे जय, स्वतः विचार करायचा होता जरा. तुझं हे वागणं खरोखर योग्य होतं का? तेव्हा जय म्हणतो, बस झालं, आता जर का माझा खरा चेहरा तुमच्या समोर आलाच आहे तर मग मी शांत कशाला बसू? आणि तो सगळ्यांच्या देखत मंजिरीला मिठी मारायला जातो. तेव्हा मंजिरी त्याला जोरात ढकलते, पण तरी सुद्धा जय मात्र काही केले ऐकत नसतो. शेवटी मात्र राया मंजिरीवरती जबरदस्ती करणाऱ्या जयला चांगलाच तुडवतो आणि तो जयला म्हणतो, लाज नाही वाटत? अरे तिला तुझ्याशी काही संबंध ठेवायचा नाही आणि तू तिला मिठी मारण्याचा प्रयत्न करतोस. हाच आहे का तुझा पुरुषार्थ? मला खरंच तुझ्यासारख्या हैवानाचा खूप राग येतो. तुझ्यासारख्या माणसांना मला उद्ध्वस्त करायचं आहे, पण ते कसं करू तेच मला कळत नाही. पण आता मात्र बस झालं. आता जे झालं ते झालं, पण लवकरात लवकर आपण सर्व गोष्टी संपवून टाकू. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मिस फायरकडे नजर वर करून बघायचं नाही, नाहीतर काय करेन ना तुला अजून माहिती सुद्धा नाही. तेवढ्यात लगेच जीजी मोठ्याने बोलते, बस झालं. अरे जय, तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, अरे तुला मुलाचा अधिकार दिला होता, पण तू तर माझ्या मुलीला उद्ध्वस्त करायला निघालास. अरे तू तर माझ्या मुलीचं आयुष्यच उद्ध्वस्त करत होतास. नाही जय नाही, तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला या घरात जागा नाही. जय, आत्ताच्या आता तू माझ्या मुलीशी सर्व संबंध तुटले असे मी जाहीर करते. मी हे लग्न मोडलं असं जाहीर करते. आणि तुझ्यासारख्या हैवानाच्या हातात मी माझ्या मुलीचा हात देणार होते हेच खरं चुकीचं. पण आता मात्र बस झालं. आता काही झालं तरी मी तुझ्यासारख्या मुलीला माफ करणार नाही. मला तुझ्यासारख्या मुलावरती विश्वासच नाही. निघ पहिल्यांदा इथून. तेव्हा मात्र जय बोलतोय, ए म्हातारे गप्प बस. अगं एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या मुलीला सुखात ठेवेत, तुझ्या मुलीला कसलीच गरज पडणार नाही, एकदम सुखात नांदेल तुझी मुलगी. अगं फक्त माझ्याशी लग्न लावून दे ग. अगं जीव अडकलाय मला माझा तिच्या सौंदर्यामध्ये. तेव्हा मात्र जीजी बोलते, शी, किती घाणेरडं बोलतोस आणि किती गलिच्छ बोलतोयस. अरे तुझ्या या अशा शब्दांचा काय अर्थ समजावा, मला तर कळतच नाही जय, तू असं का वागतोस?
तुझं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही जय. स्वतःला सावर, नाहीतर एक ना एक दिवस सगळ्या गोष्टी खाक करशील. तेव्हा लगेच राया बोलतो, जीजी अहो तुम्ही कोणाला सांगताय? या मूर्ख माणसाला. या मूर्ख माणसाला कोणत्याही गोष्टी समजणार नाहीत आणि हा मूर्ख माणूस कधीच कोणत्याच गोष्टी समजून घेणार नाही. आता मात्र बस झालं, आता काही गरज नाही तुम्हाला या माणसांना आपल्या बाजूने करवून घ्यायची. खरं सांगू का जीजी, मी तुम्हाला कितीतरी वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, कितीतरी वेळा तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही काय केलं? तुम्ही मलाच गावगुंड म्हणालात, माझाच अपमान केला, तरी सुद्धा मी तुमच्या मुलीला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो, फक्त आणि फक्त तिच्या मैत्रीपायी. मिस फायर कशी आहे हे मला चांगलंच माहिती आहे, आता मला ते कळून सुद्धा चुकलंय. तेवढ्यात मात्र लगेच मंजिरी बोलते, जीजी अगं तू या माणसाकडे नको लक्ष देऊस, हा माणूस कसा आहे मला चांगलंच माहिती आहे. या माणसाकडे लक्ष देण्यापेक्षा तू या माणसाला कायमचं माझ्या आयुष्यातून वजा करून टाकलंस, यातच मला आनंद आहे. तेवढ्यात मात्र जीजी आणि नाना जयला धक्के मारून घराबाहेर काढतात. तेव्हा जय जीजीला म्हणतो, सोडणार नाही मी तुम्हाला. तुम्हाला काय वाटलं मी तुम्हाला असंच सहजासहजी शांत बसून देईन का? काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार होतो, पण आता मात्र बस, आता मात्र मला या गोष्टीमध्ये काहीही बोलायचं नाही. काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीच्या बाबतीत कायम तुमच्या सोबत होतो, पण आता मात्र तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय मी राहणार नाही. तेव्हा लगेच सगळ्या गोष्टी तुमच्या समोर येणार आणि एकदा जर का सर्व गोष्टी तुमच्या समोर आल्या की मग तुम्हाला कळणार की तुम्ही किती चुकीचं वागताय ते. लवकरात लवकर सगळं सत्य तुमच्या समोर येईल. तेव्हा लगेच राया म्हणतो, चला निघा इथून, मला तुमच्याशी अजिबात बोलायचंच नाही. आणि राया जयला धक्के मारून बाहेर काढतो. तेव्हा जीजी रडायची सुरुवात करते आणि रायासमोर हात जोडते आणि रायाला म्हणते, तू माझ्या मुलीचं आयुष्य वाचवलंस, तू माझ्या मुलीला आयुष्यात परत एकदा सुखाने राहण्याची संधी दिलीस, म्हणून तुझे खूप खूप आभार. तेव्हा लगेच राया बोलतो, मिस फायर, आता तुझ्या आयुष्यात कोणताच गोंधळ उडणार नाही, मी कायम तुझ्या सोबत आहे, पण आता मला माझ्या घरी जाऊ दे.
आणि जे हे अर्ध घर घेतलंय ना ते तुमच्यासाठीच आहे, तुम्ही इथे हक्काने राहू शकता. मिस फायर, तुला कसलीही गरज लागली तरी तुझा मित्र तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे, त्यामुळे तुला काळजी करायची गरज नाही. पण आता मात्र मी माझ्या घरी जातो. तेव्हा मंजिरी रायाचा हात धरते आणि रायाला म्हणते, राया thank you, तू माझ्यासाठी जे केलंयस ना ते माझ्यासाठी कोणीच करू शकलं नसतं राया. फक्त आणि फक्त तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात एक वेगळाच आनंद आलाय राया, खरंच खूप thank you. तेव्हा मात्र राया बोलतो, अच्छा म्हणजे तू आता मला परकं केलंस तर, म्हणजे मिस फायर आपल्या मैत्रीत आता सॉरी thank you असे शब्द वापरले जाणार आहेत तर मग ठीक आहे ना, मग मी सुद्धा तुझ्याकडे कितीतरी वेळा thank you thank you असं बोललं पाहिजे. तेव्हा मंजिरी बोलते म्हणजे? तेव्हा लगेच राया बोलतो, या गावगुंडाला तू माणसात आणलंस, माझ्यातली माणुसकी तू जागी केलीस, मैत्री म्हणजे काय याचं चांगलं उदाहरण तू मला दिलंस आणि तुझ्यामुळे मी सुधारलोय मिस फायर. मिस फायर, तुझ्यासारखी मैत्रीण नेहमीच प्रत्येकाला त्याच्या आयुष्यात मिळावी हीच विठुरायाच्या चरणी प्रार्थना. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, बाप रे, हरभऱ्याच्या झाडावर चढवलंस की, एवढं नको बाबा चढवूस, कधी आपटेन ते सुद्धा समजणार नाही. तेव्हा मात्र राया बोलतो, तरी जसं तरी झालं ना तरी सुद्धा तिथे मी तुझ्या सोबतच असेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता तरी जीजीने रायामधली माणुसकी बघून रायाच्या हातात मंजिरीचा हात द्यावा का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.